लावलेली आहेत, पण लाईव्ह कधी बघितलं नव्हतं. तर आता आपण लाईव्ह बनवून राहिलो आहे. तर बघा, जी शेवग्याची झाडं आहेत, ही शेवग्याचे झाड बघा इथं. आता हे झाड दोन फूट झालेलं आहे, पाणी कमी आहेत, पण काहींची वाढ जास्त आहे, काहींची कमी आहे. लावलेले सोबतच काही काही झाडं. त्याची जर खालची बाजू पाहिली तर बघा खूपच चांगली आहे ही शेवग्याचं झाड आहे. तर खूपच असं बघा, याचा फुटवा जर पाहिला तुम्ही तो पण चांगला झालेला आहे. आता याची उंची पाहिली झाडाची, कमरेला लागत आहे झाड, कमरेपर्यंत उंची आहे. क्लॅरिटी एवढी खास नाही झाली कारण संध्याकाळची वेळ आहे. आणि झाडाचा बुड बघा, म्हणजे आता तुम्ही जर आता हे लाईव्ह चालू आहे, तुम्ही जर विदाऊट लाईव्हचे जर आपले व्हिडिओ पाहिले, म्हणजे जे आपण दुसरे व्हिडिओ जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की शेवग्याचं झाड कसं होतं. एक महिना म्हणजे पंधरा दिवसापूर्वी जर पाहिलं तर हे शेवग्याचं झाड किती छोटं होतं आणि त्याची आता वाढ किती झालेली आहे. त्याचा जर बुंदा पाहिला तर बघा अंगठ्याच्या लेवलने झालेला आहे, म्हणजे अंगठ्यासारखा तो वाढलेला आहे. आणि तीन फूट याची साधारण उंची झाली आहे. याची पानं जर पाहिले तर एकदम भारी आहे. आणि उडीसा थ्री जातीचा शेवगा हे आपण आधी पण सांगितलेलं आहे. पानं पण चांगले वाढलेले आहे, खालचं बुड पण चांगलं झालेलं आहे. अजून जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की एक महिना जास्तीत जास्त एक महिना यांना पाणी थोडं थोडं करण्यात द्यायचं, म्हणजे ते फक्त जिवंत राहतील अशा हिशोबाने. आता विहिरीला पाणी पूर्णच कमी आहे, पाणीच नाही असं म्हणलं तरी चालेल. बघा काही झाडाची वाढ जास्त नाही झालेली, पण काही काही चांगले लावलेले म्हणजे बिया या सोबतच आपण तयार केले ते झाडं. पण काहींना पाणी आता हे ड्रिपचं पाणी काहींना पोहोचत नाही आहे, कारण याचे क्षार अटकलेले त्याच्यामुळं त्यांना पाणी पोहोचत नाही आहे, म्हणून याचं उंची पण नाही झालेली आणि पाहिजे असं ते झाड वाढलं नाही आहे. तर आपण चॅनलला नवीन आहेत तर सबस्क्राईब करा, म्हणजे अजून पुढे जे आहेत माहितीचे व्हिडिओ आपल्याला मिळत जातील. बघा आता याचा शेंडा याला चांगला झालेला आहे, फक्त याची जी वाढ आहे ती झालेली नाही आहे. आणि इथं नळीमध्ये क्षार अटकल्यामुळे याला पाणी जास्त मिळालं नाही.
तर बघा आता पुढं पण आपण जे झाड बघतोय याची पण दोन फूट उंची वाढलेली आहे. आपण याच्या दिवशी पाहिलं त्याची तीन फूट उंची होती, याची दोन फूट झालेली आहे. आणि याचा पण शेंडा जर पाहिला तर चांगल्या प्रकारे हा शेंड्याला निघालेला आहे. आता उन्हामुळं वाढ कमी आहे. आता पाणी असतं तर नक्कीच वाढी जास्त असते, ऊन जरी असतं पण झाडांनी जो मोसम पकडलेला आहे त्या मोसममध्ये झाडं हे चांगले वाढले असते. पाणी कमी पडल्यामुळे तो आता मोसम कमी होणार आहे झाडांचा. म्हणजे शेवग्याची वाढ ही चांगली चालू होती, पण पाणी कमी पडल्यामुळे ती वाढ कमी होणार आहे. म्हणजे जवळजवळ काही झाडं तीन फूट झालेले आहे, काही सव्वा तीन फूट पण आहे, काही एक फूट आहे, काही एक फुटाच्या खाली पण आहे. हे सगळं पाण्यावरती आता अवलंबून झालेलं आहे झाडं. आणि बघा इथं माती जर पाहिले, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो, माती भुसभुशीत झालेली आहे झाडांची. आणि शेवग्याचं बुडू जर पाहिलं तर खूपच चांगलं आहे. आता याची वाढ जरी कमी आहे तर याचा शेंडा पण चांगला आहे. आणि हा गवतीच्या त्याच्या आजूबाजूला वल्लावा धरून राहण्यासाठी लावलेला आहे. मग आता हे जे झाड आहे हे तीन फूट झाले पहा. म्हणजे आपण व्हिडिओ चालू केला सुरुवातीला त्यावेळेस तीन फूट झाड होतं, त्याच्यानंतर ना एक फूट दोन फूट अशी झाडं पाहिली आणि आता हे परत तीन फुटाचं झाड. म्हणजे वेगवेगळी झाडं जसं पाणी मिळेल आणि तसं वाढलेले आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की आपण नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला अधिक माहिती मिळेल, अधिक व्हिडिओ पण बघायला भेटतील. आता याचा जर बुड बघितला आता साधारण असं एक अंदाज आलेला आहे का तीन फूट झाड झाड असेल किंवा तीन फूट झाडाची जर उंची असेल त्याचं साधारण जे बुड खाल्लं ते आपल्या अंगठ्यावानी आहेत. आपला जो अंगठा आहे म्हणजे साधारण तीस चाळीस वर्षाच्या वयाच्या माणसाचा जो अंगठा राहतो त्या अंगठ्याच्या हिशोबाने त्याचं बुड झालेलं आहे. आणि अजून तीन महिन्यात पुढच्या चार महिन्यामध्ये याला शेंगा पण लागतील, फुलं पण येतील. आता याचा फुटवा जर पाहिला आपण तर बघा याचे जे पान आहेत या पानाच्या इथं नवीन हे फुटलेलं आहे त्याला कोंब, म्हणजे इथून नवीन फांद्या पण फुटतील. पण आता फुटणार लेट आहेत, कमी फुटणार आहेत, कारण आता पाणीच कमी पडलेलं आहे. आता तुम्ही पाहिलं तर पूर्ण जागा वाळलेली आहे, पाणीच नाही आहे. आणि हे तुतीचे झाड आहेत जे आपण ज्यावेळेस सुरुवातीलाच म्हणजे दोन वर्षापूर्वी लावली होती, त्याला छाटणी केलेली आहे, त्याला परत नवीन खालून नवीन पानं निघालेले आहेत. बघा हे जांभळीचं झाड आहे, हे साधारण आता नऊ दहा फुटाचे झाड झालेलं आहे. याला पण दोन तीन तीन वर्ष याला पूर्ण होऊन गेलेले आहे. आता हे चौथं वर्ष झालं यांना. हे जांभळीचं झाड आहे.
आता हे सगळं जे आहेत ते शेळ्यांच्या चाऱ्याच्या हिशोबाने आपण केलेलं होतं, परंतु मध्ये थोडीशी अडचण आल्यामुळं थांबून घेतलेलं आहे. परत आपण चालूच करणार आहे. आणि बघा, हे डोंगरांमध्ये लावलेला पण शेवगा आपण पाहणार आहे आता. तर बघा, याची पण वाढ चांगली झालेली आहे डोंगरांमध्येच आहे. बघा इथं. आणि आता समोर जे पाहतो आपण ते सफरचंदाचं झाड आहे. पावसात इथं झाडं जे पानं भरपूर चांगली दिसतंय. हे सफरचंदाचं झाड आहे. पण आता पाणी पाणी कमी पडलेलं आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा खूप धाक पडलेला आहे की याला एक महिना जर झाड टिकलं तर चांगल्या आपल्या सफरचंदाची शेंडा ज्याला नवीन शेंडा फुटलाय. मी पहिल्यांदाच सफरचंदाचं झाड हे लावलेलं आहे. हे आपण जे रोप आहेत घरी तयार केलं, हे झाड तयार झालेलं आहे. आपण हे रोप आणलेलं नाही आहे किंवा कुठून नर्सरीतून घेतलेलं नाही आहे. घरच्या घरीच बी लावलं, त्या बियाचं रोप तयार केलं आणि त्याच्यापासून झाड तयार झालेलं आहे. आता याला तिसरं चौथं वर्ष चालू आहे झाडाला. तर अजून एक दोन वर्ष, म्हणजे असं म्हणतात का सफरचंद झाडाला सात वर्षांनी आठ वर्षांनी फळ लागत आहे. तर आता हे सफरचंद झाड आहे आपल्या पुढं आणि याला तर तीन वर्ष पूर्ण होऊन गेलेले, चौथं वर्ष चालू आहे. सफरचंद झाड हे आपण घरच्या घरी तयार केलेलं आहे. आता याचा खाल्ला फुटवा पाहिला आपण तो खूपच चांगला झालेला आहे. त्यामुळे म्हटलं आपल्या चॅनलवरती आपल्याला चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतात. आणि सफरचंद झाड आता आपल्याला माहिती आहे काश्मीर या साईडलाच भेटतं. महाराष्ट्रात पण आता भरपूर शेतकऱ्यांनी सफरचंदाचं झाड घेण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि मी सहा रोपं तयार केली होती घरच्या घरी. त्या सहा रोपांतून म्हणजे एक झाड माझ्या चुकीमुळेच, कारण ते थोडंसं पावसाने कलंडलं होतं, तर मला असं वाटतं ते उपटून आपण दुसरीकडे लावू. मी ते लावलं, परंतु ते जळून गेलं. म्हणजे आणि दोन झाडं मागच्या उन्हाळ्यामध्ये जळाले. म्हणजे असे सहापैकी आता फक्त तीनच झाड आपले सफरचंदाचे तयार आहे. आता याच्यामध्ये पण अजून पुढचा जो एक महिना आहे, म्हणजे आता एकोणीस एकोणतीस तारीख, अजून पुढचा एक महिना ही तीन जर जर चांगली टिकली, उन्हाळ्यानं जळाली नाही किंवा खराब झाली नाही, तर पुढं पावसाळा लागतोय, वातावरण चेंज होतंय आणि मग परत भीती राहत नाही जास्त. कारण आता चौथं वर्ष चालू आहे, अजून तीन वर्षांनी या सफरचंदाच्या झाडाला फळ लागणार आहे.
म्हणजे अशी आपल्याकडं आंब्याची पण झाडं आपण लावलेली आहेत, त्यातले आता कलम यावर्षी आत्ताच लावलेले, पण नेमकं आता यावर्षी पाणी कमी पडलं तर त्यातले किती राहता. पण अजून एक वर्ष जर ती कलम लावलेली आंब्याची झाडं टिकली तर पुढच्या वर्षी ते आरामशीर जगतील असंही म्हणता येईल आपल्याला. कारण आपण झाडं हे खूप लहान लहान लावलेली आहे. बघा ते सफरचंदाचं झाड आहे, त्याचं पण गुळ जर पाहिलं आपण तर साधारण दोन एक इंच जाडीचे गुळ झालेलं आहे. दोन म्हणजे दोन इंचापेक्षा जास्त झाड ते झालं आहे. आता जे आंब्याचे कलम लावलेले ते आपण ते पण चांगले तयार झालेले आहे. पण हे सफरचंदाचं तिसरं झाड आहे, त्याचं खाल्लं पण चांगलं फुटलेलं आहे. इथं हा आंब्याचा कलम लावला होता, पण आता सध्या पाणी कमी पडल्यामुळंच, कारण आमच्याकडे आता उन्हाळ्यामध्ये एक महिना खूप पाणी कमी आहे आणि एवढा एक महिना जर झाड टिकली तर पुढं पावसाळ्यामध्ये ती झाडं मोठी होऊन जातील. झाडं लावण्याचा प्रयत्न खूप राहतो, पण झाडं वाढणं खूप महत्त्वाचं राहत आहे. यावर्षी पेरूंना खूपच पेरू होते, प्रमाणाच्या बाहेर पेरू खायला भेटले. बघा हे पेरूचे झाड आहे आपलं, आणि असे जवळजवळ दहा पंधरा झाड आहेत पेरूचे, तर ज्यांच्यामुळं यावर्षी पेरू खाण्याची खूप मजा होऊन गेली आमच्यावाली. तर मित्रांनो अशा प्रकारे झाडं आहेत. बघा आता हे यावर्षी लावलेलं आंब्याचं कलम आहे. खूप चांगला मोसम झाडाने पकडला होता, पण मग अचानक पाणी कमी पडलेलं आहे. इकडे बघितलं तर हे पेरूचं झाड आहे, हे आंब्याचं आहे. आता याला हा कलम नाही लावलेला आपण, हे घरचे घरी रोप तयार करून हे झाडं लावलेली ना. आता याला पण चौथं वर्ष चालू झालेलं आहे सफरचंदाबरोबरच. पेरूंना तर काही काही यांना परत फुलं लागलेले आहेत, पण पा का पाणी कमी पडलेलं आहे आता.